नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
रिक्षावाला देशाचा पंतप्रधान झाला नसता किंवा रिक्षावाला मुख्यमंत्री झाला नसता. तो कसा झाला तर बाबासाहेबांच्या संविधानामुळे झाला. एवढा मोठा चमत्कार ज्या बाबासाहेबांनी केला त्या बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून आज आपण पाहतोय की लोक या देशामध्ये लोकसभेचा पडघम वाजू लागलेले आहेत. या देशामध्ये ज्या पद्धतीनं आज जातीवादी मनुवाद्यांनी ताबा घेतलेला आहे आणि या देशाचं संविधान बदलण्याच्या गोष्टी करतायत, या देशाचं जे बाबासाहेबांनी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व याच्यावर आधारलेलं आहे, जे सर्वांच्या विकासाचं असणारं जे संविधान आहे ते बदलण्याचा प्रयत्न ही मंडळी करतात, त्यांना आपल्याला रोखायचं आहे. त्याचबरोबर जे जे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ संपवण्याचा प्रयत्न करतायत, आज वेगळ्या प्रकारे काँग्रेसने आजपर्यंत काय केलं तर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मातीमोल केली आणि आज सुद्धा तो प्रयत्न करतायत. खोट्या नाट्या बातम्या प्रेसमध्ये आणि टीव्हीवर देऊन ही मंडळी आंबेडकर चळवळ संपवण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, जो जो बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ संपवण्याचा प्रयत्न करतो त्याला प्रत्येक आंबेडकरवाद्यानं गाडलंच पाहिजे. आणि यासाठी आज तुम्हाला मला सांगणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती हा देश चालला पाहिजे, बाबासाहेबांचं संविधान वाचलं पाहिजे, बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही वाचली पाहिजे. ज्या लोकशाहीमध्ये त्या पंतप्रधान सुद्धा एकमत आणि इथं तुम्हाला सुद्धा एकमत, एवढी ताकद बाबासाहेबांनी संविधान तुम्हाला दिलेली आहे, त्याचा उपयोग करून खऱ्या अर्थानं तुम्हाला जे आज मतदानाचा हक्क आहे तो मतदानाचा हक्क योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे, बाबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे तर आपण टिकू, हे लक्षात घ्या. आणि त्यासाठी आज या मतदारसंघामध्ये अमरावतीमध्ये मी उभा आहे. माझी निशाणी गॅस सिलेंडर आहे. आज आपण पाहतो ही मंडळी काही करतात. सत्ताधाऱ्यांतर राजस्थानचं विधानसभेचं इलेक्शन होतं, तिथं आश्वासन दिलं 450 रुपये सिलेंडर करू. आज राजस्थानमध्ये गेला तर या गॅस सिलेंडरचा 450 रुपयाला मिळतो आणि तोच आमच्या महाराष्ट्रामध्ये 1100 रुपयाला मिळतो. ही जी तफावत आहे, कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रातली जनता आवाज करत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला कोणी हाका काही करा. त्यामुळं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, ते दोन्ही एका नाण्याची दोन बाजू आहेत. फक्त दाखवायचे दात वेगळे. आज तुम्ही बातमी टीव्हीवर बघितली असेल, काँग्रेसचा तो राजू वाघमारे जो टीव्हीवर नेहमी यायचा, त्याने सुद्धा आज एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केला. उद्या हा इकडचा माणूस सुद्धा कुठे जाईल याचा भरोसा नाही. परंतु मी आनंदराज आंबेडकर तुम्हाला सांगू शकतो की काही झालं तर याला विकत घेणारा अजून कोणी पैदा झाला नाही. कारण जेव्हा इंदू मिलचं मी आंदोलन केलं, याच हरामखोर काँग्रेसवाल्यांनी तिथे rapid action force, SRP, police force मुंबईचा लावला होता आणि ती 12 एकर जागा घेऊ द्यायची नाही असं ठरवलं. परंतु तुमच्यासारखेच मुंबई पुण्यातले भीमसैनिक माझ्याबरोबर होते, सर्वकडे तोडली आणि आम्ही ती जागा घेतली. आज बाबासाहेब आंबेडकरांचं 12.5 एकरवर चैत्यभूमीच्या बाजूला न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मारक होत आहे. काही दिवसामध्ये तयार होईल. 350 फुटाचा बाबासाहेबांचा पुतळा तयार होतोय. तर हे
आदरणीय आनंदराज आंबेडकरांचा.
कशा जोरावर तुम्ही सर्व जर सपोर्ट केला तर होतंय. परंतु आपल्यामध्ये असणारी काही ही अशी भांडकुळं असतात. बाबासाहेबांच्या काळामध्ये भंडाऱ्याला तो बोरकर होता, आज या अमरावतीमध्ये वानखेडे आहे. या अशा भांडकुळांना आपल्या माता भगिनी माहिती आहे की तांदळामध्ये खडा आला की तो फेकून द्यावा लागतो, तसा फेकून द्या. आणि माझ्या गॅस सिलेंडरवर तुम्ही सर्वांनी 5 नंबरला माझं निशाणी आहे, त्या 5 नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने मला निवडून द्या. एक तुम्हाला सांगतो, तुम्हाला काही सांगतील की तुम्ही मतदान केलं तर फुकट जाईल, नाही. आज मला अनेक लोकांचा पाठिंबा आहे. आज आपले 4-4.5 लाख मतं इथे आहेत. आज चौरंगी लढत होते, 3-3.5 लाख मतं मिळाली तरी माणूस निवडून येतोय. आज अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर या इकडे असणाऱ्या आमच्या मुस्लिम बांधवांचा, त्यांचे लीडर MIMचे लीडर असदुद्दीन ओवैसी यांनी अख्ख्या या अमरावतीमध्ये मेसेज पाठवलेला आहे की आनंदराज आंबेडकर माझे प्रतिनिधी आहेत, त्यांना वोटिंग करा, असं मुस्लिम समाजामध्ये पण त्यांनी मेसेज पाठवलेला आहे. त्यामुळं त्यांचा तसंच अखिलेश यादव जे UPमध्ये समाजवादी पार्टी चालवतात, त्यांनी सुद्धा या इथं असणाऱ्या तमाम परप्रांतीयांसाठी मेसेज पाठवला आहे की आनंदराज आंबेडकरांना वोट करा. त्यामुळे आपल्या वोटिंगची बेरीज प्रचंड मोठी होणार आहे. तेव्हा मला आपल्या सांगायचं आहे की इतर कोणी सांगतील की यांच्यामुळे आम्ही पडू ते पडू, त्यांना सांगा तुमच्यामुळे आनंदराज आंबेडकर पडतील अशी परिस्थिती आहे, त्यामुळे तुम्ही माघार घ्या असं सांगा. आणि आज खऱ्या अर्थानं तुम्ही या एवढा कालच तुम्हाला कळवलं आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल मी आपल्या सर्व आंबेडकरी जनतेला क्रांतिकारी निळा सलाम करतो, जय भीम करतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय भीम.